तुमची अनेक वर्षांपासूनची वहिवाट आहे, पण कोर्टात ती सिद्ध कशी करायची हे माहीत नसल्यामुळे चिंतेत आहात का? जमिनीवर ताबा असूनही तो गमावण्याची भीती वाटते? मग आजचा हा भाग खास तुमच्यासाठी आहे. आज आपण तज्ज्ञांकडून जाणून घेणार आहोत की वहिवाट म्हणजे नक्की काय, घराची आणि शेतजमिनींची वहिवाट सिद्ध करायला नेमके कोणते पुरावे लागतात, आणि हो, सातबारावर नाव नसतानाही वहिवाट कशी सिद्ध करता येते. अशीच कायदेशीर आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला नेहमी हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा. इथे आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आम्ही शेतजमिनीची वहिवाट सिद्ध करण्याची एक स्टेप बाय स्टेप प्रक्रिया सांगणार आहोत, जी तुम्हाला खूप उपयोगी पडेल. परवाच आमच्या एका भागात कमेंट आली होती. सोलापूर जिल्ह्यातले शंकरराव बिचारे कित्येक पिढ्यांपासून एक जमीन कसत होते, पण अचानक त्यांच्या चुलत भावाने जमिनीवर हक्क सांगितला आणि प्रकरण कोर्टात गेलं. शंकररावांकडे कागदपत्र कमी होती. त्यांना वाटलं आता जमीन हातातून गेलीच. पण त्यांनी महसूलशाही चॅनलवरचा वहिवाटीबद्दलचा एक जुना भाग पाहिला, त्यात सांगितलेले पुरावे गोळा केले आणि आज ते आनंदाने ती जमीन कसत आहेत. हेच तर आपल्या चॅनलचं काम आहे. महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोपी आणि विश्वासार्ह माहिती हवी आहे, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग थेट विषयालाच हात घालूया. मॅडम, ही वहिवाट म्हणजे नेमकं काय असतं? बरेच लोक समजतात की फक्त शेतात नांगर फिरवला म्हणजे वहिवाट झाली. हे खरं आहे का?
नाही, मुळीच नाही. हा खूप मोठा गैरसमज आहे. माझ्या अनुभवातून सांगते, वहिवाट या शब्दाचा अर्थ खूप मोठा आहे. शेती करणे ही तर वहिवाट आहेच, पण एखाद्या घरात तुम्ही राहत असाल तर ती तुमची वहिवाट आहे. इतकंच काय, तुम्ही एखादा प्लॉट घेऊन त्याला कंपाऊंड केलं आणि तुमच्या नावाचा बोर्ड लावला तरी ती तुमची निर्विवाद वहिवाट मानली जाते. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे गोंधळ होणार नाही.
वा, म्हणजे फक्त शेतीपुरता हा विषय नाहीये तर. मग समजा एखाद्या घराच्या ताब्यावरून वाद सुरू असेल तर कोर्टात वहिवाट कशी सिद्ध करायची?
अगदी बरोबर प्रश्न. घराच्या बाबतीत जे त्या घरात राहतात, ज्यांच्या नावे घराचा उतारा आहे आणि जे नियमितपणे घरपट्टी किंवा इतर कर भरतात, त्यांची वहिवाट मानली जाते.
अच्छा, म्हणजे टॅक्सच्या पावत्या महत्वाच्या.
हो, यासाठी कोर्टात घराचा उतारा आणि जुन्या कर भरलेल्या पावत्या हे खूप महत्वाचे कागदोपत्री पुरावे ठरतात. आणि याला जर शेजाऱ्याची साक्ष मिळाली तर सोन्याहून पिवळं.
वा, भारी माहिती दिलीत.
तुमच्या गावात किंवा शहरात घराच्या ताब्यावरून असे वाद आहेत का? कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव नक्की लिहा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळवण्यासाठी आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा. मॅडम, एक मोठा गैरसमज आहे की सातबारा ज्याचा जमीन त्याची. मग ज्याच्या नावावर सातबारा नाही पण वहिवाट आहे त्याचं काय? त्याचं काहीच खरं नाही का?
हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि याचमुळे अनेक जण फसतात. जो कसतो त्याची जमीन हे कायद्याचे एक महत्त्वाचं तत्व आहे. सातबारावर नाव नसतानाही जर तुम्ही तुमची अनेक वर्षांपासूनची वहिवाट सिद्ध करू शकलात तर कायदा तुमच्या बाजूने उभा राहतो.
म्हणजे पुरावे निर्णायक ठरतात.
अगदी. तोंडी आणि कागदोपत्री पुरावे दोन्हीही. आणि एक क्विक फॅक्ट सांगते, the specific relief act 1963नुसार जर तुम्हाला तुमच्या ताब्यातील मालमत्तेतून बेकायदेशीरपणे काढलं तर तुम्ही 6 महिन्यांच्या आत ताबा परत मिळवण्यासाठी दावा करू शकता.
एकदम बरोबर. याच विषयावर आपल्याला जळगाव जिल्ह्यातील अमलनेर तालुक्यातून रमेश भाऊंनी विचारलंय, माझे आजोबा एका जमिनीवर कूळ म्हणून काम करायचे, तेव्हापासून आम्हीच ती जमीन कसतोय, पण सातबारावर मालकाचं नाव आहे. आम्ही आमची वहिवाट कशी सिद्ध करायची?
रमेश भाऊ, तुमचा प्रश्न लाख मोलाचा आहे. इथेच कागदोपत्री पुराव्यांसोबत तोंडी पुराव्याचं महत्त्व वाढतं. चला, आपण स्टेप बाय स्टेप बघूया की शेत जमिनीची वहिवाट कशी सिद्ध करायची.
ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीचे जुने सातबारा उतारे तपासणार का? कमेंटमध्ये हो किंवा नाही सांगा. हो, हेच हवं होतं. सगळ्यांना समजेल अशा सोप्या भाषेत स्टेप बाय स्टेप सांगा की शेत जमिनीच्या वहिवाटीसाठी कोणते पुरावे लागतात.
एकदम सोपं आहे, फक्त लक्ष द्या. एक, जुने सातबारा तपासा. सगळ्यात आधी जुने सातबारा उतारे काढून इतर हक्क किंवा वहिवाटदार या रकान्यात तुमचं किंवा तुमच्या पूर्वजांचं नाव आहे का ते तपासा.
अच्छा, जुन्या रेकॉर्डमध्ये नाव असू शकतं.
हो. दोन, महसूल पावत्या गोळा करा. तुम्ही किंवा तुमच्या वडील आजोबांनी भरलेल्या शेतसाऱ्याच्या जुन्या पावत्या जमा करा. हा खूप पक्का पुरावा आहे.
आणि तिसरा मुद्दा?
तिसरं, पिकांचे पुरावे जोडा. म्हणजे तुम्ही शेतात ऊस लावत असाल तर साखर कारखान्यात तुमचे शेअर्स असतील त्याची कागदपत्र किंवा शेतमाल बाजारात विकल्याच्या पावत्या असतील तर त्याही महत्त्वाच्या ठरतात.
बरोबर.
आणि चौथा, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, स्वतंत्र साक्षीदार शोधा. तुमच्या बांधाला बांध लागून असलेल्या शेतकऱ्याची म्हणजे बांधकऱ्याची साक्ष कोर्टात खूप महत्त्वाची मानली जाते.
हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल. अशीच उपयुक्त माहिती हवी असेल तर Mahsulshahi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक म्हण आहे ना, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट. मग साक्षीदार म्हणून घरातल्या माणसांना का उभं करत नाहीत? ते तर खरं सांगतील ना?
<laughs> गमतीचा भाग आहे, पण कायद्याच्या दृष्टीने हे अगदी बरोबर आहे. घरातले साक्षीदार हे हितसंबंध असलेले मानले जातात, म्हणजे इंटरेस्टेड विटनेस.
अच्छा.
त्यांची साक्ष ग्राह्य धरली जाते, पण एका स्वतंत्र निष्पक्षपाती साक्षीदाराच्या साक्षीला जास्त वजन असतं.
बांधकरी शेजारी हा उत्तम पर्याय आहे, कारण तो रोज तुम्हाला शेतात काम करताना बघत असतो. म्हणून साक्षीदार निवडताना काळजी घ्या.
आणि याबद्दल काही आकडेवारी आहे का?
हो, एक क्विक फॅक्ट सांगते. माझ्या अनुभवानुसार वहिवाटीच्या जवळपास 70% दाव्यांमध्ये बांधकरी किंवा गावातील एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीची साक्ष केस जिंकण्यासाठी निर्णायक ठरते.
मॅडम, एखादा असा किस्सा सांगा जिथे एखादा सामान्य शेतकऱ्याने फक्त योग्य पुराव्यांच्या जोरावर अशक्य वाटणारी केस जिंकली असेल.
हो, एक किस्सा सांगते. विदर्भातल्या एका गावातला एक शेतकरी होता. त्याची वडिलोपार्जित जमीन होती, पण कागदोपत्री काहीच नव्हतं. समोरच्या पार्टीने दावा लावला.
मग?
त्या शेतकऱ्याने काय केलं? त्याने 30 वर्षांपूर्वीच्या साखर कारखान्याच्या पावत्या आणि शेतसारा भरल्याच्या पावत्या जपून ठेवल्या होत्या.
अरे वा!
कोर्टात त्या सादर केल्या आणि त्याच्या शेजारच्या बांधकऱ्याने साक्षी दिली की मी लहानपणापासून ह्यालाच इथं शेती करताना पाहतोय. त्या दोन पुराव्यांवर कोर्टाने त्याच्या बाजूने निकाल दिला. कागदपत्र बोलतात ते असं.
वा, म्हणजे जुने कागद जपून ठेवणं किती महत्वाचं आहे हे कळलं. तर आज आपण वहिवाट या अतिशय महत्त्वाच्या विषयावर सविस्तर माहिती घेतली. वहिवाट म्हणजे काय, घराची आणि शेतजमिनीची वहिवाट सिद्ध करण्यासाठी कोणते कागदपत्री पुरावे लागतात आणि स्वतंत्र साक्षीदाराचं महत्त्व किती आहे हे आपण पाहिलं.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. सरकार योजना आणतं, कायदे बनवतं, पण आपल्या हक्कासाठी जागरूक राहणं, आपली कागदपत्र सांभाळून ठेवणं आणि योग्य वेळी योग्य पुरावा सादर करणं ही आपली जबाबदारी आहे. तुमची जागरूकता हीच तुमची खरी ताकद आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला Mahsulshahi यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. आता सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहिती आणि चर्चेसाठी आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये नक्की सामील व्हा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि हो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाची तरी हक्काची जमीन वाचू शकते. दुसऱ्याला मदत करून आशीर्वाद नक्की कमवा. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.